तामगाव तालुका करवीर येथे सुरू असलेल्या तसेच काही प्रमाणात पूर्ण झालेल्या जलजीवन मिशनच्या पाणीपुरवठा कामांमध्ये गंभीर अनियमितता, निकृष्ट दर्जाचं साहित्य आणि भूसंकेताप्रमाणे चुकीची पाईपलाईन बसवण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे करवीर तालुका IT sale व सोशल मीडिया अध्यक्ष विक्रम ढाले यांनी केला आहे. ढाले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलंय की संपूर्ण गावात सर्वे झालेल्या काही भागातच पाईपलाईन टाकण्यात आली असून सर्वे न झालेल्या क्षेत्रातही पाईपलाईन घालण्यात आली आहे. यामुळे अनेक कुटुंबांपर्यंत अद्याप पाणी पोहोचलेलं नाही, तर बिल मात्र भरमसाठ स्वरूपात येत आहे. कामाच्या प्रत्येक टप्प्यावर निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरून सरकारी निधीचा अपव्यय करण्यात आला आहे. दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई न झाल्यास समस्त तामगाव ग्रामस्थांसह तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ढाले यांनी पत्रात दिला आहे. निवेदनाची प्रत मुख्य कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद तसेच गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, पंचायत समिती करवीर यांनाही निवेदन देण्यात आलं. ग्रामस्थांच्या मते पाईपलाईनचं अपूर्ण काम आणि दूषित पाणीपुरवठा यामुळे त्यांच्या आरोग्याशीही खेळ केला जातोय. जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या खर्चाचा लेखाजोखा व गुणवत्ता परीक्षणाची सखोल चौकशी जिल्हाधिकाऱ्यांकडून होण्याची मागणी जोर धरती आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यकांकडून पत्राची नोंद घेऊन पुढील कार्यवाहीसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचित केलं असल्याची माहिती मिळाली असून लवकरच प्राथमिक तपास सुरू होणार असल्याचं सूत्रांकडून समजतं. गावकऱ्यांनी प्रशासनानं चौकशीची दिशा व कडक कारवाईची प्रक्रिया लवकरात लवकर जाहीर न केल्यास आंदोलन छेडण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
आमच्या इकडं पाणी येत नाही आहे. आम्ही तलावाचं पाणी पितोय. आमच्या मुलासनी आजारी पडतात. तलावाचं पाणी पिऊन आजारी पडालेत पोरं आमची.
सरकारने म्हणा आमचं प्यायचं पाण्याचे ते करून द्या, बाकीचं काय आम्हाला चालतं.
परत आम्हासनी कवा कशाची सोय नाही इकडं. रस्त्याची नाही, पण पाण्याची नाही, पोरांच्या शाळेची नाही,
लाईट नाही,
पोरांच्या शाळेसाठी काही नाही.
पोरा शाळेसाठी नाही, रोड नाही, पाणी नाही.
रोडची नाही, पाण्याची नाही, लाईट नाही.
3 दिवस झाला आम्हासनी पाणी नाही.
काय तक्रार केली तेवढीच माणसं येतात, बघत्यात, जात्यात, हे करतो ते करतो ते थांबवितात आणि आहे सुरुवात आहे तशीच आहे.
तळ्याचं पितोय आम्ही पाणी तलावाचं. ह्याला काय करायचं तुम्ही ठरवा.
फक्त पाण्याची आमची प्यायची सोय करून द्या. आमची काय माणसं इथं बाकीचं काय मागत नाहीत, फक्त पाण्याची आमची अडचण आहे. आमची कोळशांची अर्ज पाठवलं तरी पण पाण्याची त्यांनी काय म्हणजे लक्ष घेतलेलं नाही. आम्ही फक्त पाणी मागतोय आणि पाण्याची आमची सोय करून द्या, बाकीचं काय आमचं नको. तक्रार केली पंचायतला तेवढी देऊन बघून जात्यात, सोडतो म्हणून सांगतात, दाखवतात आणि त्याच्याकडे काय म्हणजे पाठ केली की परत इकडे लक्षच देत नाहीत.
रस्त्याची पण सांगा की.
आम्हासनी फक्त पाणी पाहिजे. त्यांनी पंचायतनं असू दे, रस्ता, पाण्याची सोय, बाकीचं काय हे काय आता रस्ता.
रस्ता पाणी पण म्हणा की.